मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सुंदर असा एक छोटासा farmhouse या ठिकाणी पाहणार आहोत. या पूर्ण farmhouseची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात रत्नागिरी कोल्हापूर हायवेपासून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर असा एक farmhouse या ठिकाणी घेऊन आलो आहे. याच्यामध्ये एक तुम्हाला प्रशस्त असा मोठा बंगलो या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय सुंदर असं हे लोकेशन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण कोकणी फील देणारा हा कोकणी farmhouse या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, डांबरचा टच वाडी वस्तीजवळ आजचा आपला हा कोकणी farmhouse या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला मित्रांनो टोटल क्षेत्रफळ हे 89 गुंठ्याचं या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजेच 2.25 एकरचा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय सुंदर असं या ठिकाणी या बंगलोचं बांधकाम तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, पूर्ण ह्या plotला या ठिकाणी तार कंपाऊंड तुम्हाला उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, ह्या plotमध्ये तुम्हाला भातशेती मिळणार आहे. आजूबाजूला पाहिलात तर तुम्हाला सुंदर असं लोकेशन हे पाहायला मिळतं. पूर्ण खिलतं वातावरण हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. पूर्ण हवेशीर असं हे ठिकाण आहे. तुम्ही या ठिकाणी बसून पूर्ण कोकणाचा फील नक्कीच घेऊ शकता. असं हे कोकणी farmhouse तुम्हाला पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, आजूबाजूला पाहिलात तर या ठिकाणी तुम्हाला आंबा काजूच्या बागाही पाहायला मिळतील, farmhouseही पाहायला मिळतील. आपल्या plotच्या समोरच या ठिकाणी आणखी एक farmhouse आहे, मोठा farmhouse आहे. तसेच बाजूला या साईडला तुम्हाला वाडी वस्तीही पाहायला मिळेल. आजच्या आपल्या plotमध्ये तुम्हाला काजू, आंबा, आवळा, पेरू, लिंबू इत्यादी प्रकारची लागवड plotमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच अर्धा plot हा तुम्हाला रिकामी plot मिळेल, म्हणजेच तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे या ठिकाणी प्लांटेशन करू शकता असा हा plot आहे. मित्रांनो, या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेत असता आपण प्रथमतः पूर्ण बंगलोची या ठिकाणी माहिती घेऊ, बंगलो पाहून घेऊ. मित्रांनो, आजच्या ह्या बंगलोमध्ये तुम्हाला 4 बेडरूम मिळणार आहेत. 2 मास्टर बेडरूम तर 2 छोटे बेडरूम या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच प्रशस्त असा मोठा हॉल आणि प्रशस्त असं मोठं किचन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तसे बॅकसाईडलाही एक पडवी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे आणि एक स्टोरूमही या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तुम्ही लागणारे साहित्य या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुम्ही केअरटेकर ठेवलात तर त्याला राहण्याची सोय त्या ठिकाणी होऊ शकते, असा तो भाग आहे. त्याच्यामध्ये शेतीपूरक जी अवजारे लागतात किंवा त्यासाठी खतं लागतात किंवा बी बियाणे असतील इत्यादी सर्व सामान त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. मित्रांनो, आता आपला plot तुम्ही पाहिलात तर अतिशय सुंदर असा plot आणि त्यामध्ये सुंदर असं घर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिलात तर हा हॉल तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर असा हा हॉल आहे. तिथून एका साईडला किचनला एंट्री आहे तर एका साईडला तुम्हाला बेडरूमला एंट्री पाहायला मिळेल. तसेच हॉलच्या एका बाजूला तुम्हाला या ठिकाणी कॉमन वॉशरूम पाहायला मिळेल. तसेच ह्या मास्टर बेडरूमलाही तुम्हाला एक अटॅच वॉशरूम या ठिकाणी टॉयलेट बाथरूम पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ह्या बंगलोमध्ये एक मोठा बेडरूम, त्याच्या बॅकसाईडला आणखी एक तुम्हाला या ठिकाणी रूम मिळणार आहे. आणि विशेषतः ह्या ज्या घरामध्ये ज्या वस्तू आहेत ह्या अशाच स्वरूपात म्हणजे फर्निचरसहित हा तुम्हाला पूर्ण बंगलो या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही छोट्या ह्या बेडरूममधून बाहेर आलात तर तुम्हाला ह्या ठिकाणी मोठं असं किचन पाहायला मिळेल. तुम्ही पाहिलं तर पूर्ण किचनचं सुंदर असं काम या ठिकाणी करून ठेवलं आहे आणि मोठा असा हा किचन बनवलेला आहे. तसंच एक या ठिकाणी डायनिंग टेबलही बनवून ठेवलेला आहे, म्हणजेच पूर्ण प्रॉपर या ठिकाणी काम करून ठेवलेलं आहे. असे सुंदर असं हे ह्या बंगलोचं काम पूर्ण केलं पाहायला मिळेल. मालकाने स्वतःला राहण्यासाठी स्वतः थांबून हे काम करून घेतलं आहे. तसेच वरच्या साईडला जाण्यासाठी या ठिकाणी एक लोखंडी सीडी लावलेली आहे. त्या ठिकाणी वरती तुम्हाला अर्धा भाग हा ओपन टेरेस मिळेल आणि अर्ध्या भागाला तुम्हाला त्या ठिकाणी एक 2 बेडरूम पाहायला मिळतील. एक रूम आहे आणि एक मास्टर बेडरूम या ठिकाणी पाहायला मिळेल. ही आपली वरची बाजू आहे, त्यामध्ये तुम्हाला हा एक रूम पाहायला मिळेल आणि समोर या ठिकाणी तुम्हाला एक वॉशरूम इथे पाहायला मिळेल. अतिशय सुंदर असं हे बंगलो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, खरंच सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. तुम्ही नक्कीच या plot ला तुम्ही भेट द्या. पेपर या ठिकाणी क्लिअर आहेत. सिंगल ओनर सातबारा आहे. 89 गुंठेचा हा सातबारा, स्वतंत्र सातबारा आणि स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन तुम्हाला पाहायला मिळते. रिसेल शेतजमीन आहे. मोजणी करून ठेवलेला हा पूर्ण plot आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण हा plot खरेदी करण्यासाठी येणार नाही. तसेच plot मध्ये साधारणतः 5-6 वर्षाची या ठिकाणी ही झाडे तुम्हाला पाहायला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारची फळझाडे, फुलझाडे या ठिकाणी plot मध्ये लावलेली आहेत. आंबा, काजू, पेरू, चिकू, लिंबू इत्यादी प्रकारची झाडं तुम्हाला या plot मध्ये पाहायला मिळतील. आवळाही या ठिकाणी लावलेला आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot चा विचार केला तर रोडच्या पलीकडे आपला थोडा plot आहे. जी भातशेती आहे ती साधारणतः एक अर्धा एकरची भातशेती रोडच्या त्या बाजूला तुम्हाला पाहायला मिळेल, ज्यामध्ये तुम्ही या ठिकाणी पारंपरिक शेतीही करू शकता. तसेच मित्रांनो, पाण्यासाठी या साईडला एक तळी आहे. plot च्या बाजूलाच या ठिकाणी एक तळी आहे. त्या तळीतलं पाणी सध्या मालक म्हणजे नॅचरल झऱ्याचं पाणी मालक पिण्यासाठी वापरतात. तुम्हाला स्वतःची बोरवेल किंवा विहीर करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी ह्या तळीला बारमाही पाणी उपलब्ध असतं. त्याचा वापर सध्या मालक या ठिकाणी आपल्या plot मध्ये करतात आणि घरातही त्याच पाण्याचा वापर करतात. स्वच्छ पाणी आहे आणि नॅचरल झऱ्याचं पाणी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. तुम्हाला plot मध्ये जर विहीर करायची असेल तर बोरवेल करायची असेल तर या ठिकाणी पॉईंटही मालकांनी सुरुवातीला पाहून ठेवला आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता किंवा तुम्ही स्वतः या ठिकाणी माणूस आणून किंवा बोरवेलची लोकं जी मशीनद्वारे पाणी चेक करतात त्यांना घेऊन येऊ शकता आणि पाणी या ठिकाणी चेक करू शकता. सुंदर असा मातीचा plot तुम्हाला पाहायला मिळतो आहे आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये हा plot तुम्हाला पाहायला मिळेल. आजच्या आपल्या plot च्या समोर तुम्ही 50 मीटर गेला तर त्या ठिकाणी भरमोठी वाडी वस्ती तुम्हाला पाहायला मिळते. वाडी वस्तीला लागून आजचा आपला हा farmhouse आहे. डांबरेचा टच या ठिकाणी तुम्हाला हा plot मिळतो आहे. अतिशय सुंदर असं लोकेशनला सुंदर असा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, या plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी 55 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच थोडंफार निगोशिएबल करून हा मालक व्यवहार पूर्ण करून देणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच या plot ला भेट द्या. konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा. आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांना याच्या नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून पाहून परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.